नमस्कार, शुभ सकाळ. मी भाग्यश्री, भाग्यश्री ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे लाल कलर, नवरात्रीचा दुसरा दिवस. तर आज आम्ही चाललो आहेत, आमच्या कॉलनीमध्ये आहे आज भजन, ते आहे कविताच्या घरी. तर आरू आली आहे स्कूलमधनं आणि मी आणि आरू चाललो आहोत कविताच्या घरी भजनाला. तर चला, तुम्हालाही घेऊन जाते आणि तुम्ही लाईव्ह तर बघणारच असाल. लाईव्हला तर म्हणजे बघायच्या आधीच व्हिडिओ लाईव्हला गेलेला असेल आणि भजन ऐकायचं असेल तर नक्की लाईव्हला बघा आमचं. आणि चला कविताच्या घरी, let's go.
हाथ लेके चले आना, प्रभु जी चले आना। लेके श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना।
त्याच्यानंतर आम्ही कविताच्या घरी छान अशी पूजा मांडली होती. तर मस्त देवीचं दर्शन घेतलं आणि हे तिचे घट मांडलेले होते आणि तिथं दर्शन केलं आम्ही सगळ्यांनी आणि देवीला प्रार्थना केली, सदैव सुखी समृद्धी ठेव आम्हाला. आणि माझ्यानंतर लीना ताई,
त्याच्यानंतर तेजस्विनी, आम्ही सर्वांनी छान अशी पूजा केली आणि मस्तपैकी भजन वगैरे झालेलं. त्याच्यानंतर पूजा पाठ केली. त्याच्यानंतर तिने आम्हाला नाश्ता ठेवलेला, त्याच्यामध्ये छान अशी टेस्टी तिने साबुदाणा वडा ठेवलेला. आणि हे बघा, आम्ही खाल्ल्यानंतर <laughs> एक साबुदाणा वडा त्यांनी ठेवलेला होता, जे म्हणजे सुरुवातीला हे करतात. त्याच्यानंतर चहा स्पेशल, अर्चुताई स्पेशल चाय. त्यानंतर ती प्रत्येकाला हळदी कुंकू देत होती. तिने मलाही हळदी कुंकू दिलं आणि वाण दिलं. अशा प्रकारे आम्ही खूप छान असं भजन वगैरे करतो, हळद कुंकू देतो आणि काहीतरी छोटंसं असं गिफ्ट देतात, म्हणजे ज्याला जसं जमेल तसं. आमचा मेन उद्देश असतो की फक्त हा भजन करायचं छान आणि कोणी आपल्याकडे वर्षातून एकदाच येतात, त्याच्यामुळे तिने हे बघा रुमाल, एक केळी आणि एक टिकल्यांचं पॅकेट असं प्रत्येकाला तिने वाण दिलेलं. तर खूप छान असं भजन कीर्तन झालं, छान असं सगळं कार्यक्रम पण झाला. त्याच्यानंतर <laughs> कविता सुखी राहा, समृद्धी राहा, अशीच प्रार्थना सगळ्यांना मी करते नेहमी. त्याच्यानंतर अर्चुताई आल्या, अर्चुताईंना दिलं. तर आम्ही सर्व ग्रुप छान असा एन्जॉय म्हणजे भजन केलं आणि पुढचा कार्यक्रम पण आम्ही भजनानंतर देवपूजा हे ते नाश्ता पाणी सगळं केलं. त्याच्यानंतर आम्ही सगळे एकत्र राहणार आणि हळदी कुंकू दे नाही होणार. हे बघा, आम्ही सगळ्यांनी एक असं छान असा व्हिडिओ शूट घेतला की गिफ्ट कुंकूच्या ऐवजी आता टिकल्या लावतात.
तर
अशा प्रकारे भजन संपन्न झालं. याच्यामध्ये छान असं तिने व्हॉइस रेकॉर्डिंग दिलेला कविताने, पण थोडासा शब्द तिचा हे वाटला तिला, त्याच्यामुळे मी व्हॉइस देते ह्याला की तिने आम्हाला सांगितलं की तुम्ही भजनाला आलात, तुम्हाला खूप आवडलं, भजनाची शोभा तुमच्यामुळे आली. तर खूप खूप धन्यवाद कविताला. आणि ती राजस्थानी आहे तरी मराठी खूप छान बोलते. <laughs> पण ते काय कधी कधी थोडे मराठी आपले शब्द थोडेसे एकदम प्रॉपर असतात, ते त्यांना कधी कधी उच्चारण होत नाही. त्याच्यामुळे ती मला बोलली की व्हॉइस तू दे म्हणून, टाकू नको. तर त्याच्यामुळे मी व्हॉइस दिला आणि त्याच्यामध्ये हे होतं की खूप छान असं भजन झालं आणि हेच सगळं होतं. बाकी छान असं आमचं हे लालपऱ्या, त्याच्यानंतर छान छान असं हे त्याच्यानंतर.
घरी आपल्या आपल्या 6 वाजले. आता उद्या कोणाच्या घरी? पल्लवीच्या घरी. उद्या कोणता पधारोसा. मस्त छान डेकोरेशन कविता. आमच्या कविताने आर्ट अँड क्राफ्टचा सगळा उपयोग केला. हे बघा, हिच्या घरी इतके छान असे झाडच झाड.
छान वाटते डिझाईन, रांगोळी काढली ती.
आज के आनंद की जय.
मस्त झाडच झाड आहे हा.
एक बॉक्स.
किती छान झाड आहे ना हिची. कविताची बिल्डिंग खरंच छान आहे.
खाली मला एक झाड फार आवडते लोग.
मला किती छान आहे.
बिल्डिंग का अवार्ड मिल सकता है.
बेस्ट बिल्डिंग करके. हाय बाय, कुठे गेली काय माहित. चला जा आपल्या आपल्या घरी. Bye bye. जा रे जा रे, टेन्शन नाही मत. हा तुम्ही चालत चल.